इथे चल. कुठे हसू नको कुत्ती कमीनी. मम्मी असते, मम्मी नुसती हे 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 केलं असता. हे नको.
एक नंबर.
काय बोलते? काय नाही. Bye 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 bye. Hello guys, welcome to We Bhagat channel. आम्ही घेतले पोल्या बनवायला आणि मम्मीने दाल ठेवलेली फुगत. कधी ठेवलेली मम्मी दाल? कधी फुगत ठेवलेलीस?
दाल दाल 9 वाजता टाकू.
9 वाजता दाल फुगले, फुगून झाले. आणि इथे यांनी घेतले कस्टर्ड बनवायला. काय कस्टर्ड क्रीम आहे?
हा? नाही,
रेडीमेड आणले.
हे बनवून ठेवले.
बनवून ठेवले.
मग ते
<laughs>
बनवून ठेवलेली फ्रीजमध्ये दुधाची बिधाची, पण ते आता प्रोसेस दाखवायला ना भेटला सकाळी.
कस्टर्ड बनवते. कस्टर्ड क्रीम बनवून ठेवले आणि फ्रुट्स आता कापले दादाने आणि वहिनीने. याच्यात क्रीम, फ्रूट कस्टर्ड.
Fruits.
घरी बनवले.
मग.
काय काय?
अरे, रात्री बनवून ठेवलेला दूध आणि त्याने कस्टर्ड पावडर.
ती लगेच होत, तिला रातभर नसतं ठेवायची.
काय नाही, पण ती जार व्हायला ठेवलेली रातभर. राहू दे, त्याला मस्त थोडा वेळ फ्रीजमध्ये ठेवू दे अजून.
सेट.
ओके.
फ्रीजमध्ये किती?
हम्म? नाही, थोडं बर्फानात ठेवतो अजून जर फक्त थंड व्हायला.
ती डाल घेतलेली, धुवून घेतो मी आणि नंतर मग त्याला कुकरमध्ये टाकते. सेटा व्हायचं तर डाल, पाणी आणि मी यूट्यूबवर बघलेला, त्याच्यामध्ये रेसिपी बघलेली मी यूट्यूबवर. मीठ पण टाकलेलं, पण मम्मीला मी विचारलं तर मम्मी बोलते मीठ नाही टाकत बोलतो आपण, म्हणून मी मीठ नाही टाकणार. तुम्हाला टाकायचं असेल तर टाकू शकता. डाल, पाणी आणि थोडासा तेल टाकेन आणि मग त्याला सिट्ट्या व्हायचं तर शिजवत ठेवेन कुकर. तर मग कुकरमध्ये डाळ टाकते. किती डाल घेतली हो मी? किती असं? अर्धा किलो डाळ. अर्धा किलो डाळ, अर्धा किलो गुल. गुल पण मी आता हॅलो.
हॅलो.
गुल मागवलाय. बाकी घरातलं पाणी.
हा, आलो.
पाणी टाकते आता एकदम थोडा तेल टाकून. तेल टाकता का नाही मला नाही माहिती. टाकतो. मम्मी असते, मम्मी नुसती हे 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 केलं असता, हे नको टाकू, ते नको टाकू. आता मी मला जो वाटेल ते मी टाकेल.
त्याला मिक्स केला. आता ढाकण लावू. आता कुकरचं ढाकण लावतो आणि ठेवतो याला सिट्ट्या होईस्तवर. किती सिट्ट्या आता अंदाजान ठेवीन मी, माझ्या अंदाजान. तुम्ही तुमच्या अंदाजान ठेवा, मला नका विचारू. डाळ ठेवले शिजवत. आता मी थोडं इलायची ते सोलून चेचून टाकते याच्या चेचासाठी. पहिले सोलून घेते. इलायचीची पावडर बनवली मैंने, त्याच्यामध्ये टाकायला.
हा?
तुला नाही बोलत मी. तुझं झाला का? झाला आणि बर्फामध्ये ठेवलेला.
झाला. आता टेस्ट करून बघते कसं आले. ही वाटी घेतली.
घे. आता बघ कसं आहे. त्याचं प्रेझेंटेशन करतात आम्ही. फ्रूट कस्टर्ड रेडी आहे. आता टेस्ट करून सांगेन कसं आहे.
बघू टेस्ट करून कसं झालं ते. या कस्टर्ड खायला. एक नंबर. ना खरंच लय भारी.
स्वतःची तारीफ स्वतःच.
तुने बनवले मग एक नंबरच बोलशील ना.
खरंच एक नंबर.
स्वतःची तारीफ स्वतःच.
तर आम्ही खाऊन सांगू कसं लागते.
एक नंबर झाले. नाही खरंच तुम्ही पण घरी ट्राय करा.
चला गाईस, मी खाऊन बघ.
कसं आहे?
आहे चांगलं.
भारी.
काय बनवलं बघ्या? फ्रूट कस्टर्ड अतुल दादाने बनवलं.
तुला ना भेटणार पण.
ये
तू हिला बोलवलं पाहिजे.
एक चम्मच चार. ठीक है, खा के बता कैसा है. मैंने बनवले.
सगळे क्रेडिट घेतात.
चांगलं आहे. त्यांनी बनवले बघ, त्याला सांग खरोखर.
कोणी बनवलं?
कसं आलं?
मी बोलतो की नाही बनवलं.
नाही, कसं आले?
सगळे क्रेडिट घेतात.
मग.
खा. किती काय असं भेटतो म्हणून. हा, तुला तर पटत नाही ना मला ते. तू खा खा, मी ना खाल्ला. <gasps> मी आ करत होती. एक छोटूसा छोटूसा, एकदम छोटूसा वाला, छोटा वाला नको, एवढा नको म्हणा तू, एकदम एकदम कुत्री. मग जा निघ. एवढा नको म्हणा, एकदम छोटा.
खात तरी काय मग?
डाएटवर आहे ना मी.
खाऊ पण नको काय.
काय बस. काय पीठ बांधणार आहे मी घेतले परात.
पीठ मला.
कसला पीठ आहे?
काय लिहिलं याच्यावर?
मैदा.
मैदा. मी घेतले मैदा. मैदा टाकेल मी याच्यात. याच्यात टाकेल मी हळद, तो मिक्स करीन आणि मग नंतर त्याच्यात गरम गरम तेल टाकेल आणि तो मिक्स करून मग
अरे हो. मला जायला पाहिजे होतं मांजर सगळं खाल्लं.
शिजवते.
ये खालती गेला पाणी घेतलं.
अरे, वो ना हमारा कुकर ना थोड़ा सा साइको है, उसको समझता नहीं वो क्या कर रहा है.
पाणी खालती भेटला.
आया आया आया. आता सेटअप तिकडं करायला.
बस.
सगळा बस काय बस. हिला पोळ्या बनवायला शिकवतो. हिला आम्ही लादी पुसायला शिकवली, भांडे घासायला शिकवली आणि झाडती तर उषा आमच्यातच आहे. आता ती सगळा त्यांच्या मम्मीचं काम ऐकते, सगळं काम करते ती घरचा. एकटंच घ्यायचं ना नक्की. हे माशांची नाण्याची टांग. अर्धा किलोच नाही, नक्की हाच घ्यायचा. मम्मीला विचारलं का एवढाच बस का अजून? मम्मीला फोन लावून विचारलं.
golu.
मम्मीला विचारला, मम्मी बोलली एवढाच घ्यायचा आहे माझ्या हातात. मिक्स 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 करायचं. एवढा नको.
काय आला?
थोडाच टाकते. मम्मी नाही म्हणून मी माझ्या अंदाजात मी काय पण टाकते.
काय?
युकाड युकाड.
ए, चमचा का त्यासाठी नाही घेतला. हे बघ, हे बघ, हे बघ, तो.
मग.
ती सिटीला करायला घेतला. इधर आ, इधर आ, तू दिख नहीं रही उधर. अभी इसमें हम डालेंगे करलेला तेल. घेतले. याला काय बोलतात मला नाही माहिती. याच्यानं आम्ही तेल गरम करू इथं होत. तर मी याला करवतो. असिस्टंट आहेस ना माझी?
कुठं ठेवू?
कुठून गारलास?
कुठं काढला?
इथून गारलास. इथं मी तेल तापत ठेवले पीठमालासाठी आणि आमची डाल पण शिजून झाली.
मम्मीने तेल टाकत ठेवले.
इथं आपण आप गया रे आमरा. चुरचुर चुरचुर चूर. त्याला चम्मच करू. आता अशी करू शकता तुम्ही, तुम्हाला करायचं असेल, हात भाजवायचा असेल तर.
चटका लावून घे.
हसतान लोक तुला सगळी. कुठे हसू नको कुत्ती कमीनी. हस मत, हस मत, तेरी मुंडी तोड दूंगी मैं. पीठ मळून झाले. आता मी रेसिपीमध्ये बघलेला, रेसिपी म्हणजे मी रीलमध्ये बघलेला की पाणी घेतात टोपान आणि त्याच्यात टाकतात, 10-15 मिनटं ठेवतात तसं, त्यातून आपल्या पोळ्या सॉफ्ट होतात. आता मी पण त्याच करतो. नेहमी नाही करत, नेहमी फक्त असंच ठेवून देतं थोड्या वेळ उकस्तवर. आता मी एकदा ट्राय करून बघतो कसं होतं. आता मी पाणी घेतलं तर टाकतो. परत सांगेल, तुम्ही तुमच्या रिस्कवर करा, खराब झालं माझ्यावर नाही. तर मी टाकतो, 15 मिनटं ठेवतो. मम्मी नाही म्हणून मी उद्योग करतो, असते तर मला करून नसते. तर मी दाखवतो मग. त्याला मी ठेवले. मी दोन तीन रेसिपी बघल्या त्या रीलवर, त्याच्यानं असं ठेवलेलं. बरं करू उद्योग काहीतरी, समजेल कसं होतं. आता पीठ तर ठेवले इथं. डाल बनवायला घेतलं होतं आतमधला सारण. गूळ कापायला घेतलाय. दाखवतो तुम्हाला रेसिपी. अर्धा किलो डाल घेतलेली आणि त्याच्यामध्ये अर्धा किलो गूळ, ब्लॅक गूळ आहे. डाल आणि गूळ टाकले आणि त्याला नीट मिक्स करून घ्यायचे. 10 मिनटं झालं ते मी काढते. आता मी इथं डाल वाटवते आणि तो मी मिक्स करते पीठ. इलायची पावडर टाकून घेते, घेतली मगाशी. जायफळ खिसते थोडं, जास्त नाही खिसायचं, कडू होतं परत. आता आपले डाळ रेडी झाले, वाटले मस्त. ते इलायची टाकू आणि मग तो असा असा पिसू त्याला. थोडे थोडे वरून पिसायचे, बरं नाही सगळं. फॅन लाव, फॅन लाव. असं करायचं. घेतले बहिणीने वाटायला. आपला पोलीमधला आतला सारण रेडी झाले बनवून आणि पीठ पण झाले. बाकी सगळं ठेवलेलं त्याला पण सॉफ्ट सॉफ्ट एकदम. आता आपण पोळ्या लाटायला घेऊ.
आता मी इथे एक एक करून पोळ्या लाटायला घेतल्या. तर गाईज, आमच्या पोळ्या बनवून झालेल्या आहेत. कशा झाल्या सांगा कमेंटमध्ये. <laughs> हा रेसिपी आवडली असेल तर बघून बनवू शकता तुम्ही. आणि तो पीठ पाण्याने टाकलेलं. आधी मम्मी बोलली, मम्मीला सांगलं तर मम्मी बोलली की नाही चांगलं होणार मम्मीच्या नीट नाही, पण मी बनवल्या त्या एकदम नीट झाल्या आणि फुगल्या मस्तपैकी. सगळ्याची व्हिडिओ नाही काढली मी, थोडी काढले, ते टाकील. लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि ब्लॉग आवडला असेल तर काय बोलते काय नाही. Bye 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 bye.